नमस्कार मित्रांनो, घरकुलसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो आवास प्लस या ॲपच्या माध्यमातून, परंतु यासाठी शेवटची मुदत काय आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, मी तुम्हाला जी तारीख सांगेल त्या तारखेपूर्वीच तुम्हाला अर्ज करायचा आहे. असं जर तुम्ही समजलात आणि लगेच तुम्ही हा व्हिडिओ स्किप केला तर तुमची खूप मोठी गैरसोय होऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या, कोणती तारीख आहे, कोणत्या तारखेपूर्वी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्याच्या कोणकोणत्या पद्धती आहेत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की आवास प्लस 2024 नावाचं हे जे ॲप आहे, या ॲपमध्ये तुम्ही आता घरकुलसाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यासाठी घर बसल्या मोबाईलवरून अर्ज करू शकता. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर या आवास प्लस 2024 या ॲपच्या माध्यमातून आपल्या घराचा, जुन्या पडक्या घराचा, झोपडीचा सर्वे करा. ही गोष्ट ध्यानात ठेवा. हे आवास प्लसचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये एका मोबाईलवरून एकच सर्वे होतो. म्हणजे जर तुम्ही ठरवलं की मी माझा सर्वे करेल, माझ्या शेजारच्या व्यक्तीचा देखील सर्वे करेल आणि त्याचं देखील घरकुलमध्ये नाव येईल, एकाच मोबाईलवरून ही गोष्ट शक्य नाहीये. एका मोबाईलवरून एकच सर्वे अपलोड होतो, ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. आता जर तुम्हाला सर्वे करायचं जमत नसेल, घरकुलसाठी ऑनलाईन अर्ज जो आहे तो करायचा जमत नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये संपर्क करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला जी काही कागदपत्र आहे ती जमा करून तुमच्या ग्रामसेवककडे, तुमच्या ग्रामपंचायतीकडे अर्ज करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे माझ्याकडे स्मार्टफोन नाही, मला ते जमत नाही आणि तुम्ही माझा हा जो घराचा सर्वे आहे तो करून द्या आणि माझ्याकडे खरंच राहायला चांगलं घर नाही आहे, झोपडी आहे. पडक्या घरात जे व्यक्ती राहत असतील किंवा ज्यांच्याकडे खरंच घराची गरज आहे आणि ज्यांना सर्वे करायला जमत नसेल तर अशा लोकांनी ग्रामपंचायतमध्ये संपर्क करायचा आहे आणि ग्रामपंचायतमधून तुम्हाला तो सर्वे करून दिला जाईल. नसन करून दिला जात तर तुम्ही त्यासाठी तुमच्या BDOकडे किंवा गट विकास अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला सर्वे करून दिला जाऊ शकतो. आता सर्वे करण्याची जी मुदत आहे ती यापूर्वी सांगितली जात होती की 30 एप्रिल पूर्वी तुम्ही सर्वे पूर्ण करा, परंतु खूप लोक आहेत की ज्यांचे अजूनही सर्वे पूर्ण झालेले नाही आहेत, त्यामुळे ही तारीख वाढवून देखील मिळू शकते. आता मी तुम्हाला कन्फर्म सांगत नाही, परंतु यापूर्वी आपल्याकडे मिळालेल्या माहितीनुसार 30 एप्रिलपर्यंत आपल्याला सर्वे करायचा होता, ज्यामुळे तुम्ही घरकुलसाठी ऑनलाईन अर्ज तुमच्या मोबाईलवरून करू शकता. आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार होतो ती अशी, तुम्हाला ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये अर्ज करायचा असेल त्यासाठी कोणकोणती कागदपत्र द्यायची आहे, कशा पद्धतीनं अर्ज भरायचा आहे त्याची माहिती देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.